महाराष्ट्रातला 746 कोटी रुपयांचा निधीनाट्य. सरकारच्या एका खिशातून पैसा दुसऱ्या खिशात गेला. मंत्र्यांनी भांडण सुरू केली आणि विद्यार्थ्यांचं शिष्यवृत्तीचं स्वप्न ते तर हवेतच उडालं. चला, हा तमाशा काय आहे पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. महाराष्ट्रात सध्या माझी लाडकी बहीण योजनेचा ढोल वाजतोय. महिलांना दरमहा 1500 रुपये देणारी ही योजना, पण हा पैसा येतोय कुठून? थेट सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास विभागाच्या खजिन्यातून. तब्बल 413 कोटी आणि 335 कोटी रुपये म्हणजे एकूण 746 कोटी रुपये दर महिना वळवले गेलेत. आणि हा खेळ झाला मंत्र्यांना आणि विद्यार्थ्यांना कळू न देता. अरे, हा कसला लप्पनडाव खेळायला लागली सरकार? हा नाट्याचा सुपरस्टार कोण आहे? आणि सामाजिक न्याय मंत्री Sanjay Shirsat त्यांनी थेट अर्थमंत्री Ajit Pawar यांच्यावर टीकेची तोफ डागली. शिरसाट म्हणाले, हा काय प्रकार आहे? माझ्या विभागातून 413 कोटी रुपये गायब आणि मला कळलंच नाही, हे बेकायदेशीर आहे. ते म्हणाले, असं चाललं तर सामाजिक न्याय विभाग बंदच करा, आम्ही काय फक्त सेल्फी काढायला बसलो नाहीये. हा काय महायुतीचा महातमाशा आहे की महानौटंकी? शिरसाट म्हणतायत, मी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटणार. पण मित्रांनो, असं वाटते की ही मंडळी व्हॉट्सअप ग्रुपवरही एकामेकांना म्यूट करतात. एक जण पैसा वळवतो, दुसरा रागवतो आणि तिसरा मध्यस्थीला धावतो. पण विद्यार्थ्यांचं काय? त्यांना शिष्यवृत्ती मिळणार की फक्त पुढच्या वर्षी बघू असं ऐकायला मिळणार? पहा हा निधीचा पिझ्झा. सामाजिक न्याय विभागाला 413 कोटी गमावले, आदिवासी विकासाला 335 कोटी गमावले आणि लाडकी बहीण योजनेला मिळाला जॅकपॉट. पण अनुसूचित जाती, आदिवासी आणि विद्यार्थ्यांसाठी त्यांना फक्त 0 रुपये. आणि मोठी स्वप्न, विशेषतः विद्यार्थ्यांचं काय? शिष्यवृत्ती थांबली, कॉलेज फी थकली आणि सरकार म्हणतं सॉरी, बजेट संपला. आम्ही विद्यार्थ्यांशी बोललो आणि त्यांचा राग तर चंद्रावर पोचलाय. एक विद्यार्थी म्हणाला, शिष्यवृत्ती नाही, कॉलेज फी कशी भरायची? लाडकी बहीण योजनेला पैसा आहे पण आमच्या शिक्षणाला नाही. दुसरा म्हणाला, सामाजिक न्यायाचा पैसा आमच्या शिष्यवृत्तीसाठी होता पण आता तो गायब झाला, सरकारला फक्त वोट हवे आहेत. आणि एकतर म्हणाला, हा सगळा तमाशा आहे, निवडणुका जवळ आल्या की असंच होतं, बरोबर की नाही?
आता तुम्हीच सांगा, हा निधी वळवण्याचा तमाशा योग्य आहे का, की सरकारने विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देऊन खरंच सामाजिक न्याय करावा? कमेंटमध्ये तुमचं मत आम्हाला नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला.